नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी हर्षद सर. मित्रांनो, आज आपण एक अशी बातमी आणतोय आज आपल्या सगळ्यांपुढं. जे विद्यार्थी आज देशसेवेसाठी तयारी करतात, जे विद्यार्थी आपल्या घरचं कुटुंब, आपली परिस्थिती बदलण्यासाठी जे प्रयत्न करतात, अशाच एका कुटुंबामधला आज एक विद्यार्थी, जो जवान आज भारत देशापुढं भीक मागतोय. कारण मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ आत्तापर्यंत सोशल मीडिया सगळ्यांनी पाहिला असेल. हा व्हिडिओ आज घेण्याचा पाठीमागचं उद्दिष्ट एकच आहे मित्रांनो, आज आपल्यामधलाच एक जवान, जो फक्त एक जवान आज पुढे येऊन त्याने अनेक जवानांच्या मनामध्ये बदल झाला की जो जवान आज देशापुढं बोलू शकतो, मग आपण का नाही बोलू शकत? तशाच जवानला आज जोळा होत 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 आज बाकीचे विचार. मित्रांनो, आज जर तुम्ही पाहिलं आज आपल्या पुढं, मी आज तुमच्या सगळ्यांच्या पुढं दाखवतो आज मी तुम्हाला. आज आपल्या पुढं सगळ्यांच्या पुढं तुम्ही सगळ्यांनी हा फोटो पाहिला असाल, बरोबर? हा फोटो पाहिला असेल तुम्ही, तुम्हाला सगळ्याला फोटोमध्ये सगळं असेल. हा आहे चंदू चव्हाण, जो आर्मीमध्ये आत्तापर्यंत त्यांनी 11 वर्ष देशसेवा केली आणि जो काय 2016मध्ये जी काय सर्जिकल स्ट्राईक झाली, ह्या स्ट्राईकमध्ये तो चुकून सीमा पार झाला आणि पाकिस्तानमध्ये गेला. पाकिस्तानमध्ये 3 महिने आणि 21 दिवस त्याला इतकी हॅरेसमेंट केली की तोही सांगू शकत नाही. मित्रांनो, देशसेवा करणारा जो जो व्यक्ती आहे, जो देशामध्ये आपलं तन मन अख्खे कुटुंब सगळं सोडून देशसेवेसाठी तो जात असतो आणि देशसेवा करत असतो, त्याच जवानला मध्ये भीक मागायची पाळी आली. तुम्ही पाहत असाल मुंबईच्या रेल्वे स्टेशनवरती, मुंबईच्या गल्ली बोळाने आज भीक मागायची पाळी आली. अरे बाबा नो, हे कुठपर्यंत जाणार चालणार आहे असं? तुम्ही पाहत असाल की हे चंदू चव्हाणचं कुटुंब आहे. हा चंदू चव्हाण, बरोबर? हा चंदू चव्हाण आपल्या पुढे सगळ्या पुढे दिसतोय सगळा. चंदू चव्हाण आहे, त्याची मिसेस म्हणजे त्याची बायको आहे आणि त्याचा हा छोटासा 2.5 वर्षाचा मुलगा आहे. मित्रांनो, इतकं हसत चालणारं कुटुंब, इतकं एक आनंदी असणारं कुटुंब, त्याच्यावरती आज वेळ आली. तो पण कुटुंब काय, जो देशसेवा करतोय. अरे मित्रांनो, देशसेवा करणाऱ्या कुटुंबावरती आज अशी पाळी आल्यानंतर आपण सर्वांनी उभा राहणं गरजेचं आहे. उभा राहायचं का? कारण की आज जो व्यक्ती देशसेवा करतोय, अरे बाबा नो, जी एक लेडीज आहे ती पाकिस्तानमधून भारतात येते, तिला कोण आवडतंय, काय करतंय, ती आवडलं की तिला नाही आपण भारत देश तिला लगेच तिला आपला भारत तिला रहिवासी करतोय आणि तिला नोकरी द्यायचा प्रयत्न करते लगेच.
आणि आपला तर हा जवान आहे, आपल्या भारत देशामधला आहे, आपल्या महाराष्ट्रामधला आहे. आपण काय करायला पाहिजे? आपण सर्वांनी एकच मला फक्त माहित आहे, आपण सर्वांनी त्याच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जो भरती करणारा प्रत्येक विद्यार्थीने त्याच्या पाठीमागे राहायला पाहिजेत. आज त्याच्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायला पाहिजेत, कारण की न्याय हा भेटलाच पाहिजेत. हा, तुम्हाला जर असं वाटत असेल की तो बघा, तुम्ही जर हा पाहत असाल व्हिडिओ की जेव्हा तो पाकिस्तानमधून माघारी आला होता त्याचा बघा हे कुटुंब त्याचं, आपण सर्वांनी पाहत असाल कुटुंब. अरे आपल्याला काटा मोडला तर आईच्या डोळ्यातून पाणी येतं बाबांनो, काटा मोडला तरी आईच्या डोळ्यात पाणी येतं. हे तर तो पाकिस्तानमधून 3 महिने आणि 21 दिवस त्यांनी त्यांच्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीला वेदना सहन करून तो आलेला व्यक्ती आपल्यासमोर आपल्यासमोर आलाय. आपण काय करायला पाहिजे त्यासाठी? आपली गर्वानी बाब. हा, तुम्हाला असं वाटत असेल की तो तिथे जाऊन त्यांच्याबरोबर मिळला असेल, काय झालं असेल, तुम्ही त्याच्यावरती तुम्ही त्याला त्याला कोठडीमध्ये ठेवा, त्याला 4-6 महिने तुम्हाला ठेवायचं ते करा. तुम्ही तुम्ही तुमचे 100% रूल फॉलो करा. पण तुम्ही जर तो अनेक असे माहीत आहेत, ह्यांनी तर राहुल गांधीवर फोटो काढलाय. पण अनेक असे माहीत आहेत, ह्यांनी तर राहुल गांधीवर फोटो काढलाय. पण राहुल गांधीवर जाऊन तुम्ही त्यांनी त्यांचे पूर्ण वेदना व्यक्त केल्या, वेदना व्यक्त केल्या. मित्रांनो, आपण डोक्यात एक ठेवणं गरजेचं आहे. आज हे जवान, ह्यांच्या हातात पाहत असाल खाली कटोरा आहे बघा, बरोबर? ह्यांच्या हातामध्ये हे कटोराचा तुम्ही विचार केला कधी? अरे, जो व्यक्ती देश सेवा करतोय, ह्या व्यक्तीला कटोरा घ्यायची आज सवक, आज गरज का पडती? गरज पडती आज की जे हे अधिकारी लोक आहेत, अधिकारी लोक ह्या लोकांना छळ करतायत का? तर जो गरीब कुटुंबातला विद्यार्थी आहे, जो गरीब कुटुंबामधला व्यक्ती आहे, त्यांना फक्त त्यांची पोळी भाजायची असती. की आज आम्ही म्हणतो ती तुम्ही ठीक आहे, नक्की तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही म्हणता ती 100% खरी गोष्ट आहे, पण तुम्ही एक विचार पण करा ना. अरे यार, ज्यांनी 3 महिने आणि 21 दिवस वेदना सहन केल्या, काय त्याला ट्रक दिले, काय काय जे नाही ते दिलं असेल, पण त्यांनी एक बी तोंडातून शब्द काढला नाही भारत देशाबद्दल आणि गुप्तचरबद्दल बी शब्द नाही काढला. इतिहास मागे पाहतो, राजगुरू, सुखदेव, आपण ह्यांना आपण आपल्या डोळ्यापुढे घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला आपण ह्यांची संविधान लिहिलं, ह्यांना आपण डोळ्यापुढे घेतो. मग आज कुठे गेलं संविधान सर्व? आज का का भेटत नाही आज चंदू चव्हाणला? का आज बाकीच्या जवानला न्याय भेटत नाही? न्याय भेटणं गरजेचं आहे. हा न्याय आपण मिळवून द्या पाहिजेत. मित्रांनो, जर एक छोटंसं कुटुंब आहे, आज जर जवान, आर्मीचे जवान आणि हे गल्ली बोलून ह्याला भीक मागायची पाळी आली, तर उद्याच्याला आपल्यावरती पण हीच पाळी येऊ शकते, जर आज आपण आवाज उठवला नाही. आज जर चंदू चव्हाणने आवाज उठवलाय, ह्या आवाजाला जर आपण ह्याच्या आवाजाला हाक पंतप्रधान म्हणतात, पंतप्रधान म्हणतात, हे पण बोलले म्हणजे सत्तेमधले सर्व जे काय मंत्रिमंडळ आहे, सर्वांनी सांगितलं की चंदू चव्हाणला आम्ही सुरक्षित माघारी आणणार.
तुम्ही सुरक्षित तर माघारी आणलं हो, पण जेव्हा तुम्ही आणल्यानंतर तुम्ही त्याची कधी चौकशी केली का? आज चंदू चव्हाणचे काय हाल आहे? आज चंदू चव्हाण आज जर गल्लीबोळी जाऊन त्याला भीक मागायची पाळीत असेल तर ह्याला कारणीभूत कोण आहे? तुम्ही थोडं चेक केलं का? तुम्ही तिकून त्यांना आणलंय तर भारत देश मायदेशी आणलं, तुम्ही 100% त्यांच्यावर तुम्ही काय उपकार केला नाही कोणावरती. आज आम्ही सर्व भारत देशी, सर्व जे जेवढे भारत देशामध्ये जेवढे नागरिक आहेत, आम्ही आज तुम्हाला सर्वांना वोटिंग करतोय आणि ह्या वोटिंगमधून तुम्ही आज मंत्री आहेत, पण तुमची बी कुठेतरी एक भावना पाहिजेत ना की यार ह्यात एक जवान जर आज आझाद मैदानावरती मुख्यमंत्री आहेत, आपल्या भारतामध्ये 43 मंत्री आहेत, ह्या मंत्रिमंडळ एक जण तरी कधी हाक ऐकली का की तिथं एक आर्मीचा जवान जो आर्मीचा ड्रेस घालायचा कोणाला परवानगी नाही? आज तुम्ही आर्मीचा ड्रेस घालायचा परवानगी ठेवली नाही. एक आर्मीचा जवान भीक मागतोय, तुमच्या गाड्यातून ताफा पुढे चाललाय सगळा, कोणतरी कठोर हात घेऊन हातात घेऊन फिरतोय. तुम्ही कधी पाहिलं का? हे तुम्ही कधी वेदना कधी तुम्ही सहन करून घेणार आमच्या मित्रांच्या? तुम्ही पाहत असाल मंत्री जे काही मंत्रालय आहे, हे मंत्रालयाच्या पुढचे फोटो आहे, इमेज थोडासा ब्लर आहे, इमेज फोटो आहे. तुम्ही बघितलं इथं हा चंदू चव्हाण आहे. चंदू चव्हाण आपल्या इथं, तिथं तुम्ही इथं आहे, हा दिसतो तुम्हाला सगळ्या, चंदू चव्हाण हा आहे. चंदू चव्हाण त्याच्या हातामध्ये तिथं छोटं 2.5 वर्षाचं पोरग आहे. बाबा नो, 2.5 वर्षाचं पोराला घेऊन आज आंदोलन करायची पाळी आली हो. का बरं पाळी ती आंदोलन करायची? तुम्ही पहा ना एक बार जर आलाय का तर तो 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 त्या सर्जिकल स्ट्राईक मधून तो चुकून तो पाकिस्तानच्या बॉर्डर पार झाली. अहो तुम्ही गर्वानी बाप करायला पाहिजेत. जो जवान आपल्या भारत देश मायदेशी परत पोहोचलाय, जीव आपल्या हातात आला त्याचा, आज तिने नवीन जन्म पाहिला. आपल्या जर आपल्या आजीला विचारलं ना, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर आजी म्हणती हिने नवीन जन्म पाहिला आहे. अहो तुम्ही पाहत जा, 3 महिने 21 दिवस प्रत्येक दिवस त्याला मेल्यासारखा होता. त्याला प्रत्येक दिवस त्याचं पोरग आठवत होतं, त्याला प्रत्येक दिवस त्याची बायको आठवती, प्रत्येक दिवस त्याला त्याची केलेले त्याने आजपर्यंत कार्य आठवत होतं. त्याला प्रत्येक दिवशी त्याला त्याचं स्वप्न आठवण करून देत होतं की यार मी आजपर्यंत काय केलंय भारत देशासाठी, मी 11 वर्ष सेवा केली, 11 वर्ष सेवा करून मी आज इथं आहे. मला भारत देश मला सुद्धा सोडण्यासाठी माझा प्रयत्न करतो आणि सोडलं खरं भारत देशाने, भारत देशाने मंत्र्यांनी तो आवाज उठवला. आवाज काय तुम्ही आवाज आमच्यासाठी उठवला नाही किंवा त्याला माघारी आणण्यासाठी उठवला नाही, तुम्ही फक्त तुमची पोळी बाजवण्यासाठी आवाज उठवला होता. आवाज ह्यासाठी उठवला की तुम्हाला केंद्रामध्ये पुन्हा यायचं होतं म्हणून तुम्ही चंदू चव्हाणला आणायचा प्रयत्न केला आणि तुम्ही 100% प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही तुमची 100% आम्ही तुमच्याबद्दल वा वा करतो आज पण, कारण तुम्ही आमचा एक जवान माघारी आणला त्याच्याबद्दल आमची 100% तुम्हाला कधी पण आम्ही welcome करतो त्याबद्दल. पण जो जवान तुम्ही माघारी आणला त्या जवानच्या कुटुंबावरती आज काय चालले, परिस्थिती काय तुम्ही पाहिलं कधी? तुम्ही आज जर चंदू चव्हाणला आज मंत्रालयाच्या पुढे इतकी धक्काबुक्की होती पहा तुम्ही, तिच्या अवतीभोवती सगळे इथे एक अधिकारी आहेत, इथे एक अधिकारी आहेत, त्या पाठीमागं हे सगळे अधिकारी आहेत सगळे.
सगळे त्याच्या चारी बाजून त्याला तुम्ही बघा, त्याला पकडून ओढतात. त्याच्या हाताखाली, त्याच्या हातामध्ये खाली किती बघा तुम्ही, खाली 2.5 वर्ष त्याचा मुलगा आहे, त्याची पत्नी तो बाळ पाठीमागं, तरी त्याला वडावडी करते का तर तू आंदोलन करू नको. आंदोलन का नाही? त्याने हक्क मागायचा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलं, संविधानामध्ये लिहून दिलंय, प्रत्येक माणसाला अधिकार आहे, स्वतःचा अधिकार, प्रत्येकाला, प्रत्येक माणसाचा अधिकार आहे आपले म्हणणं मांडण्यासाठी. प्रत्येकाने मांडू. मग तुम्ही एक बार जा ना, तिचं काय म्हणणं आहे तुम्ही ऐकून घ्या एक दिवस. कुणीतरी ऐकलं का आजपर्यंत? तो 4 महिने झालं आंदोलन करतोय. मग मित्रांनो, बरोबर किती मित्रांनो, बरोबर किती किती गोंडस चेहरा वाटतो आपल्याला. पहा बरं, आपण सर्वजण ह्या चेहऱ्याकडे थोडस गर्वाने पहा आणि ह्या चेहऱ्याकडे पहा. मित्रांनो, दोन मध्ये आपल्याला तफावत किती जाणतोय बघा, किती तफावत आहे की हा तो चंदू आहे जो मायदेशीची सेवा करत होता आणि आज तोच चव्हाण, तोच चंदू चव्हाण इथं उभा या साईडला आपली स्वतःची जी झालेल्या वेदना, स्वतः झालेला जो अन्याय, आज त्याला रस्त्या उतरून त्याला पाळी आली. आज रस्त्या उतरून त्याला पाळी आली. मित्रांनो, 12 लाखाचं कर्ज आहे घरात, कुठून फेडणार? आईबाप नाहीत, फेडणार कुठून कर्ज हे? अहो, आज एखादा मंत्री तुम्ही तुम्ही जे कुणी एखादा जर तुम्ही एखाद्या कुणाला कुटुंबावरती तुम्ही जर काय झालं तर तुम्ही त्याला लाखो रुपये वाटतायत. ठीक आहे, तुम्ही ते वाटताय वाटणार, पण आज बघा ना, तुमच्या समोर एक जवान जर रस्त्या उतरून जर भीक मागत असेल ना, तर आज तुम्ही का नाही गेले आजपर्यंत त्याच्यापाशी? का नाही गेले आजपर्यंत त्यापाशी? कारण तुम्हाला फक्त एकच माहित होतं की जेव्हा तो तिकडे होता ना, राजकारण करायचं तुम्हा सर्वांना, राजकारण तुमच्यासाठी महत्वाचं आहे. अहो, तुम्ही हे एक दिवस तुम्हाला हे थोडं बंद करून थोडे आमच्या जवानाकडे लक्ष द्यावं लागेल. अहो, भारत देश आज तुम्हाला सुद्धा संरक्षण आमच्या जवानांचं आहे, बरोबर? आज आम्ही शेतकरी व्यक्ती आहे, आमच्यातला एक जवान तुमच्या तुमच्या पाठीशी उभा आहे. ह्या जवानात तुम्ही त्याच जवान, त्याच्यामधलाच हा एक जवान आहे ना. मग थोडंसं सरकारने थोडं लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून हा आम्ही आज हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ जेवढे मित्र पाहतात, नक्कीच आपण आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये बी आपण त्यांना इन्व्हाइट करणार आहेत की कारण की प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याने त्या चंदू चव्हाणचा आज आवाज उठवला पाहिजे आणि उठवणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे आज. कारण फक्त एकच गोष्टी आठवा मित्रांनो, आपण सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहोत. आपला बाप शेती करत होता, उद्या आपल्याला शेती करायची पाळी यावं नाही सरकारमुळं. कारण की आज जर अग्निवीर जर आज 4 वर्ष होत असेल, 4 वर्षामध्ये काय होणार आहे हो? आज आमचा अग्निवीर पोरगा, अहो तुम्हाला जर तुम्ही विचार केला तर साधं आत्ताची आमची पुणे रोज रॅली झाली. अहो तुम्ही एक छोटा इथं तीळ आहे दिलं का? तुम्ही पहा थोडस डोळ्याने थोडस. सरकारला हीच विनंती माझी की आपण थोडस ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि चंदू चव्हाणला न्याय.
भेटलाच पाहिजेत. न्याय भेटला मुलांनी थोडं डोक्यामध्ये घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत गेल्यानंतर नक्कीच हा व्हिडिओमधून आपल्याला जेवढं शिकाय भेटणार आहे त्या गोष्टीवरती थोडं विचार करा आणि चंदू चव्हाणला आपण सर्वजण न्याय देताल. आणि न्याय हा सरकारने जर न्याय दिला तर आज आपल्या सर्वांना न्याय देण्यासाठी त्याच्या पाठीशी ते उभा राहावं लागेल. त्यामुळे हा व्हिडिओ आपण नक्की आपल्या मित्रांपर्यंत एक शेअर करा, कारण की चंदू चव्हाणला आपल्याला एक आपल्यातला एक जवान जो आज रस्त्यावरती उतरला, भीक मागतोय, कटोरा घेऊन फिरतोय, तर ह्या जवानला आज आपल्याला न्याय द्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा मैदानामध्ये उतरावं लागेल. त्यामुळं मित्रांनो, आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की ही व्हिडिओ आपण थोडंसं काळजीपूर्वक हा पहा आणि विचार करा चंदू चव्हाणला न्याय भेटण्यासाठी. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.